गायज, आम्ही जाणार आहे आज सिद्धेश्वर मंदिरात आणि मारुती मंदिरात आणि माझ्या संघ येणार आहे माझा मित्र. बघायचं काय? दीक्षा मास्टर माइंड आला रे. दिवस Video क्वालिटी चांगली बघताय ना ह्या पोरामुळे, ओके, ह्या लेकरामुळे बघताय रे, ह्या लेकरामुळे बघताय. ओके, हो मला मोबाईल देतो Video काढायला, ब्लॉग काढायला, त्यामुळे ह्याचा खूप thank you. ह्या धन्यवाद मित्रा, धन्यवाद. ह्या ह्याच्यामुळे तुम्ही ब्लॉग चांगला बघता मा HD क्वालिटीमध्ये. मग आता जाऊ दे, जास्त बोलत नाही बघायचं, जाऊ आपण मारुती मंदिरात, नाही तर हे बी नको Video होईल जास्त आणि मला एडिटिंगला त्रास होईल. चला जाऊया पुढं. फायनली पोचलो आहे, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. आमचं इकडलं सिद्धेश्वर मंदिर आहे, तर इकडून पहिला आम्ही सुरुवात करू, नंतर इथं मारुती मंदिर आहे, तिथून नंतर आपण जाऊ. बरं चालतंय का? चला. इकडला नंदी आहे. बोला नंदी महाराज की जय. चला आता आज जाऊया. मग आतमध्ये महादेवाच्या मंदिर, महादेवाची पिंडी आहे, पिंड आहे महादेवाचा. पहिला आमचा मित्र पाय पडतोय. ए प्रतीक, काय माहित आहे देवाकडं? ए काय माहितलं? <laughs> चला आता आपण खाली जाऊ.
भगवान भोलेनाथ
काय माहित?
बाहेर गेला चांगलं.
हर हर Mahadev. आता आपण इथून येड्यावरून जाऊ मस्तपैकी. Mahadev मंदिराचा येडा आहे असा.
हे मंदिर तरी खूप वर्षापासून आहे. हे जी एक छोटी गोष्ट आहे एका तर या मंदिराची अशी स्टोरी की एका काळी एक खूप मोठा नाग, म्हणजे ह्या मंदिराला एवढा एडा मारणारा एक नाग आला होता, खूप मोठा फुटाचा होता. तर इथे एक महाराज आले, त्यांनी काय केलं, त्याच्यावर मंत्र फुकला आणि तेवढं तो नाग ना त्याच्या मूळ रूपात म्हणजे छोट्या रूपात आला. अशी त्याची स्टोरी आहे. आणि तेव्हापासून इथं सिद्धेश्वर मंदिराची स्थापना केली गेली. आता हे तीन गोळे दिसतात का, इथं गुढीपाडव्याला उचलल्या जातात आणि ह्या मंदिराला एक येडा मारून जो माणूस इथं टाकेन तर त्याची खरी श्रद्धा असते असे ठरले जाते. तीन मोठ्या दगडी, हे तरी बारकी साईजचा आहे, ह्यो मीडियम साईजचा आहे, ह्यो सगळ्यात मोठा आहे, ह्यो सगळ्यात मोठा आहे. तो म्हणतो मी उचलशील का, आता मला बळ तरी उचलन का सांगा बरं.
मी नाही त्यो.
एवढा मोठा दगड मला बळ तरी उचलन का?
मी हे उचललेलं मागच्या वर्षी.
हा, तू ह्यो उचलला होता
हा, मागच्या वर्षी.
का?
म्हणजे ह्या वर्षी नाही, ह्या वर्षी उचललेलं Video पण आहे माझ्याकडे.
काय काय फेका आणतोय का, काय फेका. बर, आता आपण आता मंदिर आहे महादेवाचं, म्हणजे नवीन आहे, ह्याच्यापेक्षा नवीन आहे, म्हणजे हे जुनं आहे ते नवीन आहे जरा, तिथं जाऊ आपण आता. कारण की इथं नंदी सुद्धा त्यापेक्षा बारका आहे. आरती चालू होती त्यामुळे आम्ही आत गेलो नाही, जाऊ द्या त्याला. मग मारुतीच्या मंदिरात जाऊ पुढं, नाही तर इथं कडेला मंदिर आहेत तिथं आपण जाऊ. तिथं दिसतात का, तिथं कडेला मंदिर आहेत, एक गणपतीचं मंदिर आहे, एक आहेत मंदिर, तिथं जाऊ आपण आता. जेव्हा बी इथं दर्शन झालं ना आम्ही इथं बसतो, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. बघा इथं येऊन सगळे बसतात दर्शन झाल्यावर. यो माझा मित्र बसलाय. अ प्रतीक, अ माइंड वास्टर, चल पुढं चल. आता हे दत्तगुरूचं मंदिर आहे, छोटस बांधले गेलेलं आहे. आणि इथं महावीरचं मंदिर आहे, महासिंग काका समाधी ह्यांचं मध्ये थोडंसं बांधलेलं आहे. आणि हे आमचं दत्तगुरूचं मंदिर आहे बारकं, आणि तिथंच गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तुम्हाला दाखवतो आतून, चला. हे आहे दत्तगुरूचं मंदिर. हे नवनाथ, हे आमचे नवनाथ आहेत, जयनाथ, रविनाथ, नागेश्वरनाथ, भरतनाथ, खूप नाथाचे नाव आहे तसे मला तर माहीत नाही आहे, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. तर आपण असं येड्यावरून जाऊ इथून, चला.
आता हे महावीर सिंग काका समाधी आहे, त्यांची समाधी इथं झालेली होती. त्यांच्यासाठी मंदिर थोडं छोटंसं बांधले गेलेलं होतं इथं. तुम्हाला दाखवतो. हे आहे महावीर सिंग. चला मग पुढे जाऊया. इथं गणपती बाप्पाचं मंदिर आहे, तुम्हाला ते दाखवतो. चला आता हे आहे आमचं इकडलं गणपती बाप्पाचं मंदिर. मला आतून दाखवतो तुम्हाला आतून. ह्याचा अर्ध दारच उघडे. आता ही मी ना गणपती बाप्पाची प्युअर चांदीची मूर्ती आहे. तर आपण पाय पुढे येतो फक्त. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
ए प्रत्या, इथं चुया का टाकले अशा?
तिथं आमच्या मंडळाची प्रॅक्टिस चालायची.
तुमच्या मोऱ्या ग्रुपची का?
इथं प्रॅक्टिस.
मित्रांनो, तुम्ही विचार केला असेल आम्ही वेगवेगळ्या ग्रुपमध्ये आहे, तरी का मित्र आहे. अरे ग्रुप वेगळा असला तरी आमची यारी जगात भारी आहे. चला तर तिथं आहे मारुतीचं मंदिर आहे तिथं. तिथं बारक्या लक्ष्मीचं थोडं मंदिर आहे. चला तिथं जाऊ. चला चला प्रतीक. मग हे आता सरस्वतीचं मंदिर आहे, तुम्हाला आतून दाखवतो बा. तर आपण पाय पडून इथून बाहेर पडून आम्हाला आत जाता येणार नाहीये, मी बसणार बी नाही त्यात, त्यामुळे इथं बाहेरच पाय पडणार आहे आणि कॅमेरा सुद्धा जास्त आत घालता येणार नाही. फक्त तुम्हाला बाहेरून दाखवतो.
इथं एक prathmesh, इथं एक दगड आहे, त्याला असं मारलं ना बघ लोखंडाचा आवाज येतो. ते बघायचो आपण. चल.
तर इथं त्याच्या अगोदर आपण मंदिरात जायच्या अगोदर इथं एक दगड आहे, त्याला हाणल्यानंतर ना लोखंडासारखा आवाज येतो. तुम्हाला दाखवतो. प्रतीक मारून दाखव रे, मार बरं प्रत्येकदा कसा येतो टन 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 टन.
इथं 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 इथं
आता आपण मारून बघू. आता
इथं आवाज येतोय का बघ, नॉर्मल आवाज आहे का नाही? इथं बघ.
इथं नॉर्मल आवाज आहे आणि इथं हाणलं ना इथं लोखंडासारखा आवाज येतोय. तुम्हाला कोणाला माहिती आहे असं का आवाज येतोय तर तुम्ही ना कमेंट करून सांगू शकता. चला मग आता आपण मारुतीच्या मंदिरात जाऊ. आज शनिवार सुद्धा आहे, तर बोला जय हनुमान. चला आमच्या गावात ना किती ग्रीनली आहे इथं, हा हिरवगार वातावरण आहे. तुमच्या गावात बी असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
कसं हिरवगार झाडे, शांत वातावरण, चिमण्या कावळ यांचे आवाज, चिव चिव चिव, कसं भारी आवाज येत आहे ना. तुमच्या गावात सुद्धा असलं नक्की सांगा. तर इथं आमच्या इकडले मराठी शाळा आहे, ZPP school, Pimpalgaon, तालुका दौंड, जिल्हा पुणे. चला, इकडं आहे मारुतीचं मंदिर, हनुमानाचं मंदिर आहे. इथं बाहेर मांजर बसले. चला, आता हे मारुतीचं मंदिर. प्रथा, इथं दोन दोन मारुती का मंदिर, काय स्टोरी आहे का?
हा,
मग सांग ना आम्हाला.
हे दोन मारुती आहे ना, बाकीच्या गावात बघ एक मारुती असतो, आपल्या इथं दोन आहे. एक ह्यांच्या दोघांपैकी माहिती नाही म्हणजे कन्फर्म, पण एक मारुती आपल्या नदीला वाहून आलेला आहे. मग ते पाहुणा म्हणून आपण ना असं ठेवलेलं आहे इथं गावाने.
बर, स्टोरी खूप छान आहे तरी तशी.
मग ते पण कन्फर्म माहिती नाही की आज म्हणजे कोणता वाहून आलेला आहे कोणता नाही, पण एक वाहून आलेला आहे, कारण बाकीच्या गावात बघा सगळीकडे एकच असतंय, पण आपल्या इथं दोन आहे.
चला मग पाय पडून घेतो. बर, बोला संकट मोचन महाबली हनुमान की.
जय.
एक फोटो काढला आपल्याला. तर Video आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला असंच मिळूया एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन कॉन्टेंट. ए प्रत्या, काय करतोय?
काय?
ए माझ्याजवळ खेळतोय. चला मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.